श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, स्वामींचा वार. श्री स्वामी समर्थ. आम्ही निघालो गुरुवारच्या स्वामी समर्थाच्या मंदिरात आरतीसाठी, पण खूप उशीर झाला होता. कामामुळे, मिस्टरांना उशीर झाल्यामुळे आम्ही वेळेस पोचू शकलो नाही. आरती झाली होती. म्हणलं आता गेलोय तर दर्शन पण घेऊन जाऊया, म्हणून मंदिरात गेलो. नंतर रांगेला लागलो दर्शनासाठी. खूप प्रसन्न व स्वामींच्या गजरामध्ये मंदिर दरवळत होते.
काय एवढा उपयोग नाही झाला आपला. अं?
नंतर स्वामींचे दर्शन घेतले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री
मंदिराच्या परिसरामध्ये जेवणाच्या पंक्ती बसलेल्या होत्या. मग आम्ही ही प्रसाद घेण्यासाठी बसलो.
बस.
खूप चविष्ट व रुचकर असा तिथला प्रसाद असतो.
नाही मला.
मी व माझ्या मुलांनी प्रसाद घेतला. भात, सांबर व त्याच्यावरती छानपैकी तुपाची धार होती. असा होता प्रसाद. स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. तुम्हीही स्वामींच्या मंदिरामध्ये जात जा व आपली मनोकामना देवापुढे मांडीत जा.